आणि आपल्याला या पद्धतीमध्ये काम करायचंय की दादांनी पण दादांनी पण सांगितलं पाहिजे की खरोखरच हे आंदोलन मुंबईकरांनी अशा पद्धतीत पार पाडलं. याच्यामध्ये मी सांगतोय दादा की आपल्याकडे बीपीटी एरिया जो वीटी पासून पाच किलोमीटर अंतरावरती आहे जास्तीत जास्त, त्या ठिकाणीच आपल्याकडे दहा पॉईंट आहेत.
Hello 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 check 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 hello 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 check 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 check.
एक गाडी अड्डा ते हे बंदर, cement godown A B, B P T road, godown service road, Pardiwala road हे बंदर, एलबीएस कॉलेज से सुजाता हॉटेल, सिमेंट गोडाऊन, गाडी अड्डा ते E shed north south front आणि गाडी अड्डा शिवडी येथील मोकळे दोन प्लॉट आणि इतर मोकळे दहा ते बारा प्लॉट आहेत तिथपर्यंत. गोल्डन यार्ड पण आहे आणि बरेचसे असे आहेत की त्या ठिकाणी आपल्या जेवणाची, आपल्याच नाही अख्ख्या मुंबईकरांच्या जेवणाची व्यवस्था होऊ शकेल एवढी जागा त्या ठिकाणी आहे. तर त्या जागेमध्ये आपण आपल्याला ज्या पद्धतीची परवानगी मागायची असेल तर गेल्या वेळची जी टीम होती माझ्याबरोबर काम करणारी, सूर्यराव झाले, सुर्वे साहेब झाले, या लोकांना मी कॉर्डिनेट करेल. बाकीची काय वकील मंडळी आहेत, अतिश गायकवाड आहेत, टेकाडे साहेब आहेत, काही टेक्निकल लिगल पॉईंट असतील त्याच्या बाबतीमध्ये ते ते गाईड करतील आणि त्याप्रमाणे एक पत्र माननीय चेअरमन मुंबई पोर्ट ट्रस्टला आपल्याला द्यावं लागेल. राईट, बरोबर. जिल्हाधिकाऱ्यांना आपल्याला दुसरं पत्र द्यावं लागेल कारण आपण मुंबई जिल्ह्यामध्ये आंदोलन करणार आहोत. पोलीस आयुक्त दत्ता पळसाळगीकरांना आपल्याला एक पत्र द्यावं लागणार आहे. अजय मेहता यांना आपल्याला मुंबई आयुक्त आहेत त्यांना आपल्याला पत्र द्यावं लागणार आहे. त्यांना पत्र याच्यासाठी द्यावं लागणार आहे की नागरी सुविधांची आपल्याला सोय करून देणे. आता तुमच्या लक्षातच असेल की सहा डिसेंबरला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी ते येतात मुंबईमध्ये जी सगळी मंडळी येतात, तर त्यावेळेला सर्व सोय फुकट आणि मोफत केली जाते महानगरपालिकेकडून. मग आम्ही आलो तर आमच्यासाठी पण का नाही, आमच्यासाठी पण केली पाहिजे ना. या तत्वावरती गेल्या वेळेस आपण सगळी सोय फ्री करून घेतली होती आणि बऱ्याच ठिकाणी शौचालय, पाण्याचे टँकर या सगळ्या गोष्टींची व्यवस्था प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यावरती झाली होती आणि तीही मोफत झाली होती. दादा त्या दिवशी आपण विचारलं होतं मला की त्यासाठी किती पैसे द्यावे लागत, एकही पैसा द्यावा लागत नाही, कारण महानगरपालिकेचं कर्तव्य आहे मुंबईमध्ये आल्यानंतर आलेल्या लोकांना नागरी सुविधा देणं हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे, कायदेशीर कर्तव्य आहे. त्याच्यामुळे आम्ही एक येऊ नाही तर हजार येऊ नाही तर लाख येऊ नाही तर कोटी येऊ, त्याची सोय तुम्हालाच करते आहे. आणि त्यात आपले जे अधिकारी आहेत महानगरपालिकेमध्ये जे कॉर्डिनेशनमध्ये आहेत त्यांनी त्याच्यासाठी लक्ष घालावं. जे कॉर्डिनेशनमध्ये नाही त्यांनी ते संपर्कात येऊन त्याच्यासाठी लक्ष घालावं अशी आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था करू. तिसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी भांडणं वगैरे हे ते सगळे काही कोणाचं नाहीये, फक्त वाद होत होते, हे वैचारिक वाद होत होते. हा म्हणायचा या मैदानात जायचं, तो म्हणायचा त्या मैदानात जायचं. आंदोलन तर करायचंच, पण या ठिकाणी करूया त्या ठिकाणी करूया, असे वैचारिक मतभेद होते. त्यामुळे त्या वैचारिक मतभेदाला आपण या ठिकाणी जास्त हे देऊ नये. आपल्याला फक्त एकच लक्ष ठेवायचंय की आपल्या मनोज दादांनी जो संकल्प केलाय त्याला आपल्याला पूर्ण करायचंय आणि तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आपल्याला एकजुटीने एक दिलाने सगळ्या स्तरातल्या मंडळींना एकत्रित यायचंय. आम्ही त्यावेळेला मेडिकल टीम पण सगळी, आपल्याला काही करायची गरज लागत नाही दादा, आपण फक्त चालले ना की आपोआप समाज पाठीमागून येतो. फक्त पुढे चालण्याची तयारी असायला पाहिजे, जशी जी तुमच्यामध्ये आहे. तुम्ही पुढे चालला, तुमच्या पाठोपाठ समाज येतोय, ऑटोमॅटिक सगळे जोडले जातील, सगळ्या गोष्टींचे लोक जोडले जातील, डॉक्टर जोडले जातील, वकील जोडले जातील. आपल्या लोकांमध्ये पण दयाभावाने काम करणारी खूप लोक आहेत, फक्त त्यांना शोधावं लागतं बस, बाकी काय नाही. आपण पुढे निघालो की ते आपल्याला परत शोधत शोधत पाठीपाठो येतात. त्यामुळे त्याची काही काळजी करू नका. मुंबईपर्यंत सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतील. इथपासून तुम्ही फक्त निघाले की आम्हाला एक कॉल द्या की आम्ही निघालो. आता किती किलोमीटर रोजचं चाललं जाईल याची आता आपण काही शक्यता वर्तवू शकत नाही. ते पहिल्या दिवशी आपल्याला कळेल की आपले आपण किती किलोमीटर आलो, मग त्याच्यावरती आपल्याला अंदाज करता येईल की आपल्याला पुढचं नियोजन किती वेळेत करायचंय. आपल्याला आणखी तिसरी गोष्ट आपल्याला अशी आहे की पाण्याची व्यवस्था, दादा तुम्ही मला बोलला होता, पाण्यासाठी मुंबईमध्ये भरपूरसे टँकर्स आहेत, भरपूरशा टँकरच्या विहिरी आहेत. मुंबईमध्ये एक टँकर लॉबीच आहे मोठी पाण्याचं काम करणारी. आपण त्यांना विनंती करू, विनंती करून मानलं तर ठीक आहे, नाहीतर मग ते अनधिकृतरित्या धंदा कसे करतात आहेत त्याच्याकडे आपल्या कार्यकर्त्यांना लक्ष द्यायला लावू, ते ऑटोमॅटिक आपल्याला मदत करतील. आपल्याला कुठेतरी पिनिंग करता आलं पाहिजे तर आपल्याला ते प्राप्त होतं. तुम्ही पिनिंग करायला शिका. तुम्ही काय करताय, आपल्यातले आपल्यालाच पिनिंग करताय. मी याला पिनिंग करणार तो त्याला पिनिंग करणार तो त्याला पिनिंग करणार, ही पिनिंग बंद करा. आणि मीच फक्त मोठा, मीच फक्त बाईट देईल वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी बंद करा. आता आपल्याला फक्त काय करायचंय, बाईट दादा देतील, आपल्याला फाईट करायची. फाईट करण्यासाठी आपल्याला तयार राहायचंय. आणि जर आपल्याला आपल्या नोंदी जरी सापडत नसतील तर गायकवाड साहेब, आपल्या ज्या ज्या गावा एका गावामध्ये जर पाच हजार लोकांची संख्या आहे आणि त्यांना नोंदी नाही सापडत आहेत, जर आपण आरटीआय केले की आमच्या नोंदी आम्हाला द्या प्रत्येकाने, तर किती मोठा दबाव येईल त्याच्यावरती, शासनावरती.
खूप मोठा दबाव येईल ना. तर मग दादांच्या मार्गदर्शनाखाली त्या गोष्टी आपण करू शकतो. त्यामुळे आपण सपोर्टिंगली काय करता येईल दादांना, दादांच्या मागणीला आपल्याला सपोर्ट कसा करता येईल ते आपण विचार केला पाहिजे. आपण हा नाही विचार केला पाहिजे, दादा हा असा मला बोलला, दादा तो मला तसा बोलला, दादा आता ह्या गल्लीत कसं जायचं, दादा तुम्ही चार लोक सांगा मग त्या चार लोकांबरोबरच मी गल्लीत जाईल. हे सोडा, हे सोडा. उलटा दादांना तुम्ही या, आम्ही या मार्गाने तुम्हाला घेऊन जाऊ, त्या मार्गाने आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ, अशा पद्धतीत आपल्या लोकांनी काम केलं पाहिजे. आणि मला वाटतं आजच्या हिशोबामध्ये मला असं दिसतंय की सगळे एक दिलाने एक जीवाने काम करायला तयार आहेत. आपण फक्त कोऑर्डिनेशन करा आणि एकमेकांना एकमेकांना सपोर्ट करा. नवी मुंबईला काय मदत लागली तर त्यांनी मुंबईला हाक मारावी, मुंबईला काय मदत लागली तर ती नवी मुंबईला हाक मारू, ठाण्याला काय मदत लागली तर ठाणा मुंबईला हाक मारेल, मुंबईला काय मदत लागली तर मुंबई ठाण्याला मदत करेल. अशा पद्धतीचं कोऑर्डिनेशन ठेवा, एक दिलाने काम करा. आता ते बाकीचे सगळे संपलेत, सगळ्यांची दुकानदारी बंद झालेली आहे. आता फक्त आपल्याला काय करायचंय की दादांनी ज्या पद्धतीमध्ये मार्ग अवलंबलेला आहे दादांच्या बरोबर आपल्याला चालायचंय. आपल्याला एकच जरांगे दादा नाही तर हम सब जरांगे दादा आहे, अशा हिशोबामध्ये काम करायचंय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मला लय वेळचे ताटून ठेवले, मुंबईहून आलेत बिचारे, नाश्ताचे तयार झाली, एकदा चहा नाही दिला त्यांना, इतक्या वेळ ताटवणं बरोबर आहे. मला सगळ्यात मोठा आनंद आहे बोलण्यापेक्षा माझे मुंबईकर आणि महाराष्ट्रातला सगळा मराठा आज एक जीवन एका जागेवर दिसायला लागला, याच्यापेक्षा काय आनंद असला पाहिजे. आणि जे जे करतोय त्याला यश यायला लागलंय तुमच्या ताकदीमुळं, दुसरं काय याच्यात काय अपेक्षा थोड्याच आहेत, तुम्ही थोडेच कमी आहेत कोणी. आपल्याला जिथं हा काय म्हणतात ना ते पाय टाकला की पाणी लागायला लागलंय तसं झालंय सध्या. मराठी ताकदीने एक झाले, त्याच्यापेक्षा काय आनंद आहे. आणि आपल्याला पोराला लिहायचंय मिळून. आता ब
महाराष्ट्रात सगळ्यात मोठा ट्रॅक्टर मोर्चा आम्ही करणार आहोत. फक्त आमची एक विनंती आहे तुम्हाला, फक्त आमच्या या भागातून, बाकी तालुक्यातून, वैराग भागातून जे काही ट्रॅक्टर निघाले आणि आम्हाला बेचाळीस जणांवर जे गुन्हे दाखल झाले, आम्ही बेचाळीस जण सर्व गावामध्ये उद्यापासून बैठक घेत आहोत. फक्त आमची विनंती आहे, तुम्ही फक्त मीडियाद्वारे त्यांना आवाहन करा की तुम्ही या अशा नोटीसला घाबरू नका आणि मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रत्येक एका ट्रॅक्टरनं एका ड्रायव्हरनं दहा ट्रॅक्टरला सांगायची आम्ही काय त्यावेळेस विनंती केलेली आहे. अशी फक्त तुम्ही एक आदेश सोडा आणि आमच्या भागातून जवळजवळ पाच हजार ट्रॅक्टर येण्याची.
मी ट्रॅक्टरवाल्यांनाच पाठीमागच सांगितलेलं आहे की एकाला जरी आलेलं ना तरी गृहमंत्र्याच्या दारात येडा घालून बसणार आम्ही, एका ट्रॅक्टरला अडेल तरी. आणि मुख्यमंत्र्याच्या पण आणि अजितदादांच्या पण. मग यांच्या बारामतीचं घर असो, त्यांचं नागपूरचं असो, हे सगळे पॅक करणार. एकाला जरी त्रास दिला, कारण आमच्या पोराचं हे ते त्याच्यात आहेत कपडे, धान्य, आणि ते तुम्ही अडवायला म्हणजे मुख्यमंत्र्याच्या घराला सुद्धा सुट्टी नाही येतो. आणि आपण जे बोलतो ना ते करतो. सुविधा असू नाही तर नसू, जाणार म्हणलं की जाणार, त्याची काळजी करू नका, भेऊ नका. त्यांना धन महाराष्ट्रातले मराठे मुंबईकडे चला, काय होत नाही. कशाला आहे ते? हे आता हे किती एक झाले याच्या बघा ना, मला वेगळा आनंद आहे आता. मुंबई एक झाली, सगळा महाराष्ट्र एक झाला. मुंबई पहिली एक होती याचा अर्थ असा नाही. मुंबईत सभा झाल्यात आपल्या दोन तीन, मुंबईत एवढ्या सभा होत नाहीत का? एवढ्या सभा झाल्यात म्हणजे मुंबई एकच झालेली पहिली. परंतु आता आणखीन त्यांच्यावर जिम्मेदारी मोठी, इतका समाज करोडो तिथं जातोय, हे पेललं ना त्यांच्या खांद्यावर त्यांनी, म्हणजे ही साधी शक्ती नाही झाली राज्यासाठी आणि देशासाठी आजचा संदेश. तर मग आता कोणाला काही बोलायचं का आणखी? काय नाही ना?
नाही, आता आता नाही नाही राहू द्या.
पटदिशी
दादा जय शिवराय. माझं नाव सूर्याजी सोनवणे. सराटीच्या पांडुरंगाला आज सगळ्यांनी आपण या ठिकाणी मुंबईकरांनी सगळे साकडं करायला आलोय की मुंबईमध्ये पंढरपूरमध्ये पांडुरंग येणार आहे. दादांना एकच विनंती करेन मी, बाकीचा जास्त वेळ काय घेणार नाही. सगळ्यांनी आपलं मत व्यक्त केलंय, पण दादा एकच बोलले, पंढरपूरमध्ये हौशी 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 येतात.
Audio one two three one two three one two three check करना, चेक करा.
सूर्यराव बोले ना, आरटे भरटे चोर.
One two three one two.
बाकी जास्त मी काय बोलणार नाही. काय गोष्टी गृहीत न धरता दादा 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 माझं असं मत आहे, मुंबईमध्ये येणाऱ्या सगळ्यांसाठी जेवढे आपले काही येथील मराठा बांधव त्यांना जिथं काय लागेल तिथं मदत आम्ही पूर्णपणे ताकदीनं उतरेल. आमचं एकच मत आहे दादा, आम्ही तुम्ही जे देणार आहे सगळी जबाबदारी तेवढी पारदर्शी द्या, एवढीच विनंती करतो. जय शिवराय.
बैठक संपवायची ना? सगळ्याच लोकांना महाराष्ट्रातला सगळा मराठा मुंबईत आपले सगळे मराठा या काम केलं ते आपल्याला बघायला आमचे गोरगरीब मराठा यांच्या लेकरासाठी जे आपण हा संघर्ष उभा केलाय, या संघर्षासाठी तुम्ही ताकदीनं उभा राहायचा शब्द मुंबईतील सर्व मुंबईकरांनी दिलाय, मराठा बांधवांनी दिलाय. त्याबद्दल आम्ही सगळा सहा कोटी मराठा समाज तुमचं कधीही ऋण विसरणार नाही. एवढ्या वेळेस लेकराच्या पदरात आरक्षण टाकू लागा, हीच आमची आग्रहाचा हट्ट तुमच्याकडे. आणि आपण ही बैठक आता भेट झाल्याच्या नंतर संपली असं म्हणावं. आणि कोणीतरी बांधव.
आता म्हणले वीस तुमच्याकडे ठेवा, उपोषणाला बसलं पाच सात दिवस माझ्याकडे राहते. मी वाकडा होऊन पडतो, काय नाही काय काय त्याच्यात काही नाही बी. ते फक्त त्यांच्याशी बोलायसाठी लागतं, बरोबर का? त्यांच्याशी बोलायसाठी लागतं नाही, त्याचा नाद मला बी नाही ना असता ना मी मनानेच गेलो असतो, इकडे तिकडे हिंडलो असतो तो गाडी गाडी काना कन हिंडतो मी गाऱ्यात पावसात. माझं दुखत होतं, दोन दिवस मला आंबेजोगाईत ऍडमिट केलं. माझ्या जागेवर कुणी बी असताना माझी पाटण्या थुपटीत. दुसऱ्या दिवशी म्हणलं असता कार्यक्रम रद्द करा, आपण नंतर घेऊ, कारण इतकी ताप मला उभा सुद्धा राहता येत नव्हता. पाच मिनिटाच्या पुढे उभा राहिलं डायरेक्ट चक्कर येऊन पडत होतो, तरी दोन दिवस कार्यक्रम घेतला. म्हणजे जातीपेक्षा स्वतःला बी मोठा नाही मानलं. त्याच्यामुळे ते मीडियाची हौस नाही, पण ते लागतंय जरा त्यांना ठेप्याला आणायला. आणि यांनी एवढी साथ दिली, खरं सांगतो मी आमचे कौतुक करतो मी या मीडियावाल्याचं, एवढे भयान साथ दिली यांनी की मरणाचं लावून धरलं. आरक्षणात त्यांचं सुद्धा श्रेय लय मोठं राहणार आहे. त्यांना आम्ही सफारीत घ्यायच्या ठरल्यात, अंगात घालायच्या बरं का. हा, एकदा आरक्षण मिळालं की सगळ्याला एक एक सफारी घेऊन द्यायची. सफारी म्हणजे अंगात घालायची नाही तर ती नाही. असं म्हणजे आपण जाहिरात केलं बोललो की करतोच आपण, ते लय मेहनत घेतली ते. धन्यवाद. आपलं काय असं
पाटील काय म्हणाल अं, सभा मला हे सांगा, जो उद्देश तुमचा होता बैठक घेण्यामागे, मुंबईकरांना इथं बोलवण्यामागे, तो सफल झाला का? कारण बऱ्याच गोष्टीबद्दल तुम्ही काल सुद्धा बोलला होता, मात्र तो उद्देश सफल झाला का? कशी झाली बैठक?
नाही. सफल हा उद्देश बैठकीतून शंभर टक्के सफल झालेला आहे की मराठा समाजाला हाक दिली आणि ते महाराष्ट्रात आंदोलन करणाऱ्या मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहिले नाही, असं कधी झालेलं नाही. मुंबईकर इतक्या ताकदीनं धावून आला म्हणजे तुमचा प्रश्न ही बैठक सफल झाली का, तर इतकी सफल झाली की मुंबईतला कानाकोपऱ्यातला मराठा समाज इथं आलाय. तुम्ही यांची होणारी बैठक फक्त बघा आता, ते बैठक बघूनच सरकारचे डोळे पांढरे होणार आहेत. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी मुंबईतला घराघरातला मराठा आता एकत्र आलाय आणि हे रात्रंदिवस कशी मेहनत घेते हे आपले सुद्धा बांधव दाखवते. आणि आम्हाला शंभर टक्के खात्री, आरक्षण मिळेपर्यंत मुंबईतला एकही मराठा एक इंच सुद्धा मागं सरकणार नाही, हे खात्रीपूर्वक शब्द तुम्हाला आहे माझा.
मग मुंबईतले जे आपसातले मतभेद होते ते सुद्धा मिटलेत असं मानता का?
मतभेदच नव्हते, ते असते दाटूमुठी उली पिली असते, मतभेद असते इतक्या लांब आलेच नसते. मतभेद नाहीत काही नाहीत काही नाहीत काही नाही. मना लागत असतं गनिमी कावामध्ये त्याला सरकारलाच नाही का जमत मग गनिमी कावा, ते दाटून मध्ये त्याचं मग जमत नाही, मग कशाला बसला एकामेका शेजारी. ए आमचे मतभेद नाहीत काय नाहीत, लय मजा येते आमचं काम. आता बघा तुम्ही कशी जेरी सांगते ती आता तिथे गेला.
या सगळ्यांची सुविधा सोय होईल का अशी भीती तुम्हाला वाटत होती का? आणि या सगळ्यांनी सांगितल्यानंतर तुमचं काय मत झालेलं आहे?
हे शंभर टक्के जाणाऱ्या सगळ्या मराठा समाजाची सोय करण्याची क्षमता यांची सगळ्यांनी आतापर्यंत कधीच कमी पडलेलं नाही, पुढे सुद्धा पडणार नाही कधीच. परंतु संख्याच इतकी जाणार आहे, त्यामुळं आम्हीच त्यांच्यावरती नाराजी व्यक्त करणार नाही. संख्याच इतकी राहणार आहे. आमचे दोन तीन प्रॉब्लेम आहेत तेवढेच आहेत, जास्त नाही आहेत. बाकीचे जे ते भरून पुरणार आहेत. महाराष्ट्रालाच दोन करोड मराठा, तीन करोड मराठ्यांना तर सहज ते पुरू शकते सगळं. परंतु काही काही गोष्टीला ते सुद्धा पुरणार नाही. त्या गोष्टी फक्त सरकारकडे आहेत. आम्ही तेवढी देणे आम्हाला पुरवली म्हणजे बस झाली.
या बैठकीनंतर असं तुम्हाला वाटतं का की आता तिथे गेल्यानंतर कुठलीही अडचण येणार नाही आणि हे सगळे पूर्ण करतील? तर काही राहिल्याच गोष्टी ज्या पुढच्या काळामध्ये तुम्ही दहा तारखेला सांगणार आहे?
नाही नाही, हे कुठंच कमी पडणार नाही. सगळ्या गोष्टीच्या सगळ्या गोष्टीला हे पुरणार आहेत. आणि इथून पाठीमागे हे पुरून उरलेले सगळ्याला, सरकारला सगळ्या धोरणाला जेवढे जेवढे आड येते त्यांना त्यांना सगळ्याला पुरून उरलेली ती. फक्त आता संख्या जास्त असल्यामुळं आमच्या काही वैयक्तिक अडचणी आहेत त्या सांगायसारख्या नाही. त्याला आता सरकारच काय, आता त्याला कोणीच पुरणार नाहीये, कारण त्यांचे पण आमच्यात सहभागी होणार आहेत, ते बी घरी बसणार नाही आहेत आता. त्यामुळं आमच्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठीच्या लढ्यात ते पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं, तन मन धनानं सगळ्या ताकदीनं उतरणार. तुम्ही नुसतं उद्यापासून बघा, यांच्या गाड्या बदललेल्या दिसतील, यांच्या मुंबईत सगळं भगवं वातावरण झालेलं दिसल, मराठ्यांच्या गल्ली गल्लीत बैठका झालेल्या दिसतील. हे तयारी पूर्ण करतील, आम्हाला शंकाच नाही कशाच बाबतीत. कारण जर आज चारशे किलोमीटरवर पाचशे किलोमीटरवर ते इथं आले तर त्यांनी सुद्धा दंड थोपटले जातात मराठ्यांना आरक्षण मिळून द्यायसाठी, ते कशातच कमी पडणार नाही.
त्यांची राहण्याची काही अडचण नाही, एकाच गोष्टीची अडचण आहे असं काही दिवसांपासून तुम्ही सांगताय, त्या अडचणीवर काही चर्चा झाली का? कारण शेवटी मुंबईमध्ये तर आधी तिथं एवढी मोठी संख्या, तिथं राहण्यासाठी, जाण्यासाठी, फिरण्यासाठी, बसण्यासाठी जागा नसते.
आज नाही आता ते
त्या त्या समाजासाठी डोंगर शोधताय.
हे तुम्ही जो विषय मांडला तो अडचण.
हो ना, तीच प्रॉब्लेम आहे आमचा ना. आता त्यांचा प्रॉब्लेम तोच आहे, त्यांना ते आमच्यातच आहेत. आम्ही दोन्ही मिळून ठरवू आता कुणाच कुणाच ते जाऊन बसायचे. आता त्याला काय पर्याय, ते नाही व्यवस्था केल्यावर आम्ही कुठं बसत असतो. ते आमचं ठरलेलं आहे, त्यात काय बदल येतो त्यात ठरलेलं. आम्ही आता ट्रॅक्टर घेतले सगळे संघ, आम्ही आमच्या हिशोबाने बऱ्याच गोष्टी करणार आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना माझी आज या बैठकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती आहे की कोणीच घरी जायचं नाही. लेकराला मोठं करायसाठी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडायची. ह्या आरपारचं शेवटचं आंदोलन आहे मुंबईत. करोडोच्या संख्येनं मराठ्यांनी मुंबईकडे धडक मारायची.
कोणीही कोणाचं वाहन अडवलं जाणार नाही, कोणाचं ट्रॅक्टर अडवलं जाणार नाही, कोणी भ्यायची गरज नाही, कोणाच्या केशेला सुद्धा भ्यायची गरज नाही. तुमच्या पोरापेक्षा मोठं तुम्हाला काहीच नाही. म्हणून सगळ्यांनी सगळ्या तयारीनं मुंबईकडे चालायचंय आणि मराठा समाज तयारी करतोय. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला पुन्हा एक विनंती की उद्यापासून सगळ्यांनी तालुक्यात जिल्ह्यात बैठका घ्यायला सुरू करा आणि तालुक्यात आणि जिल्ह्यात झाले की गावाचे गाव पिंजून काढा, गावागावात बैठका झाल्या पाहिजेत. ही विनंती मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मराठा समाजाला करतो.
पाटील,
ठाण्यावरून गुन्हा दाखल केला होता परभणीतून तुम्ही सांगितलं असं नाही, पण इथं सांगत होता की गुन्हे दाखल केले काही लोकांवर. सोबतच तुम्ही वकिलांची फौज पाच हजार दोन हजार वकील हे सगळं सांगत होता, ते नेमकं काय कळलं नाही.
मुंबईमध्ये
नाही नाही, हे बघा, काही मार्ग दाखवायला आम्हाला वकील बांधव लागत आहे, डॉक्टर आम्हाला गोळ्या औषधं द्यायला पाहिजे का? वकील संघ घेतले म्हणजे काय केसच असते थोडंच असेल. वकील दुसरं काम करू शकते, वकील सोपे नसते भाऊ, त्यांना इतक्या मार्ग माहीत असते. म्हणजे काय त्याच्यासाठी थोडी तयारी केली आम्ही. आम्ही फक्त आमच्या पद्धतीनं आरक्षण जिंकण्यासाठी आम्ही सज्ज आहे. आणि मुंबईतला मराठा जो उद्या सकाळपासून सज्ज झालाय त्यांचं मनापासून कौतुक करतोय आम्ही, मनापासून, की ते सगळ्या ताकदीनं मराठा मुंबईतला मुंबईकर म्हणून आज एकत्र आलाय. पक्षीय संघटना गटतट सगळं सोडून खरोखर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचं जाहीर कौतुक करतोय, सगळ्याचं जाहीर.
पाटील पाटील कालही तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही मुंबईचे लोक वेशीवर बोलवताय, तुम्ही इकडून जाताय, तुम्हाला आजही शंका वाटते की एवढा मोठा मराठा समाज एकत्रित येतोय, तुम्हाला बॅकअप लागेल, तुम्हाला अडवलं तर मुंबईच्या लोकांनी यावं, सरकार खरंच अडथळा करेल असं वाटतं? शंका आहे तुमच्या मनात?
सरकार मराठ्यांना मुंबईत जाण्यापासून रोखणारच नाही हे शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला. पण आम्हाला पाठीमागचे काही अनुभव आहेत आणि आम्ही त्यांना जाहीरपणानं सांगितलेलं आहे, आंतरवालीचा प्रयोग पुन्हा करायचं स्वप्न बघू नका, तुम्हाला ह्यावेळेस जड जाईल. कारण तुम्ही शांततेत मराठी तिथं आमरण उपोषण करायला यायला लागले, त्यांना शांततेत येऊ द्या, शांततेत तुम्ही गांभीर्यपूर्वक आंदोलन घ्या आणि संयमानं चर्चा करून चर्चेतून मार्ग काढून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, याच्यासाठी प्रयत्न करा. बाकीच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आणि आम्ही काय थोडे नाही जाताना जिंकून, आणि जरी अडवलं तरी चारही बाजून आम्ही सुद्धा तयारी केलेली, चारही बाजून आम्ही शांततेतच, आम्ही कोणावर हात वर सुद्धा करणार नाहीत, खाली सुद्धा करणार नाही. परंतु त्यांनी काही आडवं लावलं की तिकडचे आणि इकडचे चारही बाजूचे मिळून ते बाजूला लोटीणार चालले आम्ही पुढे. हो, आम्ही हात नाही, आमचं आंदोलन शांततेत राहणार, पण आम्ही पण चारही बाजूला तयारी केलेली. त्यांनाही मुंबईत घुसल्यावर कळलं आम्ही तयारी तयारी कशी कशी केली आणि संख्या आधी कमी होती नंतर वाढत वाढत कसं काय गेली हे त्यांच्या दमादमाने लक्षात येणार आहे.
पाटील, तुम्ही आता तयारी करताना बोललं की जवळपास दीड महिन्याची तुम्ही तयारी करताय सगळे, दीड महिने तुम्हाला वाटतं शक्य आहे मुंबईमध्ये जाऊन राहणं?
ते सरकारनं ठरवायचं. आम्ही सहा महिने राहायची तयारी, आम्ही मागं गाड्या लावून ठेवल्या, म्हणजे तिकडचं आमचं धान्य संपलं की मराठा समाज इकडून सगळं खायचं प्यायचं साहित्य घेऊन येणार आहे आमचं. आम्ही आता माघारीच येत नाही, हे शेवटचं आहे. आता त्यांनी ठरवायचं आर्थिक राजधानी आहे का मुंबई आहे, इथलं जनजीवन विस्कळीत होऊ द्यायचंय की नाही द्यायचंय, त्यांना फटका बसतोय का नाही बसतोय ते त्यांनी ठरवायचं. एका क्षुल्लक कारणासाठी, याला क्षुल्लकच म्हणते, कारण मराठा आरक्षण हे मराठा समाज ओबीसीत असताना देत नाही तुम्ही. एक साधा शासन निर्णय करायचा आहे आणि त्यालाही नोंदी आहेत शासकीय, म्हणजे कायद्याच्या चौकटीत जाणारे सगळे निकष मराठ्यांनी पार केले तरी तुम्ही देत नाहीत. मग आता तुमच्या मुंबईचं काय होणार आहे किंवा तुमच्या सरकारचं काय होणार आहे त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं. आमच्या पोरांचं भविष्याचं काय व्हायला लागलं याच्याशी आमचं देणं घेणं आहे. आता
तर पुढे तुम्ही हे पण सरकारला धमकी देताय की दूध, पालेभाज्या, धान्य सगळं बंद करू.
त्यांनी
मुंबईकरांचा काय दोष आहे याच्यामध्ये?
त्यांनी जर आमचं डिझेल आमच्या गाड्याला नाही दिलं, त्यांनी जर आम्हाला गॅस घेऊन नाही दिले वाटाणे, आमचे नेट बंद केले, आम्हाला काय तेल मीठ घ्यायचं दुकानं बंद केले, आम्ही काय पर्याय करायचा आहे? बिगर डिझेलवर गाड्या चालायची तयारी केली आहे, हे कोणालाच माहित नसतं. ते जर डिझेल बंद केलं ना, आम्ही बी इतके नमुने येत बिगर डिझेलाच्या गाड्या जर तुम्हाला तिथं नाही गेलेल्या दिसल्या तिथून पुढं त्यांनी जर गॅस बंद केले तर आम्ही लाकडच चाललेली संघ, आम्ही चुली पेटीणार, तीन तीन इटा घेतल्या तर आम्ही इकून एक इट ठेवली, इकून एक ठेवली, झाली भाजी भाकरी सुरू आमची. हा तुम्ही पण तुमचं दूध बंद होणार, आमचा मायबाप शेतकरी मराठा तुम्हाला दूध नाही देणार, भाजीपाला नाही देणार. आम्ही इकडे त्याचं तूप करू, दही करू, पण तुम्हाला देणार नाही. तुम्हाला बाजरी गहू खायचेच नाही तुम्ही, ते बी देणार नाही आम्ही. सोयाबीन बी खायचे नाही तुम्ही, डाळी दुळी आम्ही बंद करून टाकणार सगळ्या, तुम्हाला डाळी दुळी नाही काहीच नाही. तुम्ही काय करायचं, ते टोपल्याच्या काड्या काढायच्या आणि त्याच खायच्या. हा तुम्हाला चान्सच नाही दुसरा. तुम्ही बघा मग आम्ही बी काय करतोय. तुम्ही आम्हाला जसा त्रास द्याल तसा तुम्हाला त्रास होणार.
दादा, टोटल कितने ग्राउंड के लिए परमिशन लिया जा रहा है और दूसरा, अगर जब परमिशन ना मिले वक्त पे तो आपका क्या स्ट्रेटेजी है?
नाही मिले तर तिथंच झोपेंगे आम्ही बी. रोडवर बसेंगे, जिथं असेंगे तिथं, जिथं जिथं गाड्या उभा राहींगे तिथं तिथंच हम सगळे बसले वाले. हा काय मुंबईमध्ये जेवढे ग्राउंड आहेत तेवढे, पण आंदोलनाच्या आसपासचे जेवढे तेवढे पण मागितले. तुम्हाला त्या अधिकृत दहा तारखेच्या नंतर सगळी माहिती मिळेल कोणते कोणते झाले.
परमिशन नाही मिळालं तर
तसंच जाऊन बसणार नाही मिळत म्हणजे काय, मुंबई आमची नाही काय, त्यांची काय एकट्याची काय, नाही बसून दिलं तर म्हणजे काय. मुंबई महाराष्ट्रातली सगळे दुनियातली येते, परदेशातले सगळे दुनियातले लोक आहेत काळे पांढरे. आम्ही काय महाराष्ट्रातले, आम्हाला बघून द्यायचं नाही का कोणाचं घर कसं आहे, इमान कसं आहे, कोणाच्या कंपन्या कशा आहेत, मंत्रालय कसं असतं, मंत्री कुठं झोपवतो, समुद्राच्या कडीला काय काय असतं, आम्ही बघायचं नाही का.
आम्ही बघायला यायला पाहिजे ना आमची मुंबई. ते सांगा तुम्ही महाराष्ट्रात जातो आसामला राहायला मग आम्ही.
दादा, तुम्ही आता मुंबईला जाणार आहे. या पायी मोर्चा दरम्यान एखादी घटना घडली, जाळपोळ झाली किंवा कोणी या आंदोलनामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तर त्याला जबाबदार?
सरकार आम्ही करणारच नाही. आम्ही का मागे जाळपोळ केली काय? त्याच्या पाहुण्याचं हॉटेल त्यांनी जळीलं, मराठीत लोक दिले, ते जे ते करीन त्याच्याच गळ्यात गुतेणार आम्ही, तिकडे त्याच्याच गळ्यात गुतणार ते. कारण आमचे लोक शांततेत चाललेले आहेत रोडने. ते जाळपोळीचा आणि आमचा काय संबंध नाही. ते काढायचं सुद्धा नाही सरकारने फिरून, फक्त जाऊ द्यायचं त्यांनी, किंवा मग वीस तारखेच्या आत त्यांनी संयमानं मार्ग काढायचा, तोडगा काढायचा. पण कायदा पारित केलेला चर्चा ना आश्वासन फिश्वासन ते नको. ते सात महिने तेच लफड होतं, आता बंद आहे.
अर्ध मंत्रिमंडळ वीस तारखेपर्यंत आरक्षण देऊ यासाठी तयार आहे असं तुम्ही म्हणाले. अर्ध जर या दहा पंधरा दिवसामध्ये तयार झालं आणि वीसच्या अगोदर आरक्षण मिळालं तर ही सगळी तयारी त्याचं काय?
म्हणजे आम्हाला म्हणजे काय, म्हणजे दिल्यावर काय आम्हाला आवश्यक का मुंबई जायची? आमची फाईटच आरक्षणासाठी
तयारी तयारी सगळी तयारी त्याचं काय?
नाही, तिथं विजयात रूपांतर करून मग आम्ही तिथं वाया जाऊन देणार का काय? तशाच गाड्या विजय होईल मग आम्ही विजयात रूपांतर होणार तिथं ना, असं कसं? पण सरकारनं मराठा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन हे गांभीर्यानं घ्यावं ही सरकारला आमची मनापासून मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्रातल्या विनंती आहे की तुम्ही गांभीर्यानं घ्या. तुम्ही हसण्यावरती सहज हा मुद्दा नेऊ नका, कारण याचे दूरगामी परिणाम खूप सरकारला मग भोगावे लागणार आहे. आम्ही मात्र मराठ्यांच्या पदरात आरक्षण मराठ्यांच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मुंबईसह महाराष्ट्रातला एकही मराठा हटणार नाही. आणि मराठ्यांनी उद्यापासून महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी आंदोलनाच्या तयारीला लागावं ही सगळ्याला विनंती. सगळ्या पत्रकार बांधवाच्या आणि मुंबईकरांच्या मनापासून धन्यवाद. जय शिवराय. सगळ्याला जेवायला केलेले, जेवल्याशिवाय कोणीही मुंबईतल्या बांधवांनी घरी जायचं नाही.
सर्व बांधवांची, मुंबईच्या सर्व बांधवांना विनंती आहे, आपली सर्वांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
आम्हाला आम्हाला आता मुंबईकरांची बाईट घ्यायची की नाही? आता ठेवू आता काय तयार.
आपण कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
ठीक आहे ना, मला दोघा तिघांची बाईट घ्या परवानगी.
काही बांधवांना इथे ते बोला.
चला चला पटापट.
माईक चाल रे माईक. ए सुधीर, हा दादा काय म्हणतो बघ. थांबा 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 थांबा, वेळ वेळ लागतो त्याला, खेळ नाही इथं. ते बॅटरी दे भाऊ. तौफिक, वो बॅटरी रहने दे, ये लगा वहां.
हे बा, पाठीमागून लोटालोटी करू नका. दादा प्रत्येकांना भेटणार आहे, पाठीमागून कोणी लोटालोटी करू नका. समोरून या सगळे, चला पाठीमागचे समोरून या प्लीज. प्रत्येकाची भेट होईल, आपण गर्दी करू नका आजूबाजूला, कोणी गर्दी करू नका. त्यांना धक्का लागणार नाही याची काळजी घ्या. आपण.